नमस्कार मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये कमेंट्स आलेल्या होत्या तर नवीन GR बाबत काही योजना होते त्या योजनेबाबत. तर याच्यामध्ये तीन अशा महत्त्वपूर्ण GR आलेले आहेत शासनाकडून, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी असेल केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, हे सन 2024 ते 2025 याकरिता आहे. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि त्यानंतर तिसरी योजना अशी आहे केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना. तर अशा महत्त्वपूर्ण तीन GRs येथे आलेले आहेत. तीन GRs हे आपण येथे सविस्तर पाहून घेणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती येथे आर्थिक अनुदान लागू झालेले आहे ते देखील मी तुम्हाला येथे व्यवस्थितरित्या दाखवणार आहे, ते व्यवस्थित आपण समजून घेऊया. तत्पूर्वी माझ्या या चॅनलवरती जे काही नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटतील. चला तर मित्रांनो, आपण पाहूया सर्वात आधी याच्यामधील दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना हे सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 याकरिता अनुदानाचे हे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी 8 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून म्हणजेच 8 कोटी याच्यामधून 4 कोटी 48 लाख इतकी निधी येथे व्यवस्थितरित्या मंजूर झालेली आहे आणि ते त्यांना दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या लाभार्थ्यांकरिता पुरवण्यास शासन निर्णय येथे मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ते कोणत्या जिल्ह्याला किती येथे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे ते आपण येथे जिल्हा देखील आपण पाहून घेऊया मित्रांनो. तर याच्यामध्ये अशी लिस्ट आलेली आहे, आपण इथे पाहू शकता. तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर असे एक कोकण विभाग आहे. तर याच्यासाठी 23,38,000 इतके अर्थसंकल्प मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार हे नाशिक विभाग याच्यासाठी 57,54,940 इतके अर्थसंकल्पीय इतके आर्थिक अनुदान येथे मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे पुणे विभाग याच्यासाठी 58,02,000 इतकी आर्थिक मदत येथे मंजूर झालेली आहे. त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर विभाग असेल हे, तर याच्यासाठी 96,78,800 इतके आर्थिक अनुदान येथे मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यांच्यासाठी अमरावती विभागाकरिता 1,20,08,700 इतके आर्थिक अनुदान येथे मंजूर झालेले आहे या विभागाकरिता. त्याच्यानंतर औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, जालना, लातूर, हिंगोली हे औरंगाबाद विभाग असतील तर याच्यासाठी 90,81,300 इतके आर्थिक अनुदान मंजूर झालेले आहे. तर असे एकूण शासनास्तरावर शिल्लक रक्कम आहे 19,36,260. तर एकूण असेल 4,48,00,000 इतके आर्थिक अनुदान येथे मंजूर झालेले आहे हे दिव्यांगाकरिता. त्याच्यानंतर आपण दुसरा शासन निर्णय पाहून घेऊया. त्याच्यानंतर दुसरा शासन निर्णय असा आहे, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना हे सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबत हा देखील शासन निर्णय आहे. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो किती येथे आर्थिक अनुदान मंजूर झालेले आहे. तर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी जवळपास 500 कोटी रुपये इतकी आर्थिक मदत येथे मंजूर झालेली आहे. याच्यातून 300 कोटी रुपये इतके हे राष्ट्रीय वृद्धापकाळ यांच्यासाठी मंजूर झालेले आहे. तर याच्यामध्ये येणाऱ्या जिल्ह्यानुसार किती किती त्यांना आर्थिक अनुदानाची सहायता मिळणार आहे ते आपण येथे पाहून घेऊया. तर येथे पाहू शकता, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर असे कोकण विभाग असतील तर यांच्यासाठी पहा 11,12,24,100 इतके आर्थिक अनुदान मंजूर झालेले आहे. तर त्याच्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार हे नाशिक विभाग असेल याच्यासाठी मित्रांनो 45,69,20,400 इतके आर्थिक अनुदान येथे मंजूर झालेले आहे या विभागाकरिता. तर त्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे पुणे विभाग असतील तर याच्यासाठी 25,31,90,790 रुपये इतके आर्थिक अनुदान येथे यांना मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया हे नागपूर विभाग असतील याच्यासाठी 53,33,45,600 इतके आर्थिक अनुदान यांना देखील मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे अमरावती विभाग असेल याच्यासाठी 51,43,58,200 इतके आर्थिक मदत यांना देखील मंजूर झालेली आहे. त्याच्यानंतर औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, जालना, लातूर, हिंगोली हे औरंगाबाद विभाग असतील याच्यासाठी 86 कोटी इतके आर्थिक अनुदान यांना देखील मंजूर झालेले आहे. असे एकूण 300 कोटी रुपये येथे मंजूर झालेले आहे मित्रांनो. हे तर याचा लाभ तुम्हाला हे हिवाळी अधिवेशनानंतर सगळ्यांना 1 जानेवारीपासून किंवा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून सगळ्यांना मिळण्यास सुरुवात होईल. याच्यात काही थोडंसं विलंब होणार आहे, ते हिवाळी अधिवेशन चालू असल्या कारणाने. याच्यानंतर आपण तिसरा GR तो बघूया महत्त्वपूर्णचा. याच्यानंतर शेवटचा GR असेल केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, हे देखील सन 2024 ते 2025 या वर्षाकरिता माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता हे अनुदानाचे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबतचा शासन निर्णय आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो किती येथे आर्थिक अनुदान यांना देखील मंजूर झालेले आहे. तर सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी 50 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून म्हणजेच 50 कोटी याच्यामधून 30 कोटी रुपये इतका निधी हे राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन यांच्या विभागामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर आपण एक कोणत्या राज्याला किती अर्थसंकल्पीय येथे मंजूर झालेले आहे ते आपण येथे पाहूया. तर आपण येथे व्यवस्थितरित्या पाहू शकतो की मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे यांना देखील काही नाही. त्याच्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे कोकण विभाग असतील यांच्यासाठी पहा 1 कोटी 46 लाख इतके अर्थसंकल्पीय वितरण करण्यात आलेले आहे. त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार हे नाशिक विभाग असतील यांच्यासाठी 11,78,79,000 इतके आर्थिक अनुदान या विभागाकरिता मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे पुणे विभाग असतील यांच्यासाठी 2,40,88,900 इतके आर्थिक अनुदान या विभागाकरिता मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया हे नागपूर विभाग असतील यांच्यासाठी 7,85,08,900 इतके आर्थिक अनुदान या विभागाकरिता मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे अमरावती विभाग असतील यांच्यासाठी पाहू शकतो आपण 3,39,63,600 इतके आर्थिक अनुदान या विभागाकरिता मंजूर झालेले आहे. त्याच्यानंतर औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, जालना, लातूर, हिंगोली हे औरंगाबाद विभाग असतील याच्यासाठी 3,95,09,600 इतके आर्थिक अनुदान या विभागाकरिता मंजूर झालेले आहे. असे एकूण 30 कोटी आर्थिक अनुदान मंजूर करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण हे 3 GR इथे शासनाकडून आलेल्या होत्या. तर हे आर्थिक मदत तुम्हाला हे मार्चपर्यंत वितरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. ज्यांचे काही आतापर्यंत मिळाले नसेल किंवा त्यांना अजून देखील काही असं वाटत असेल तर त्यांचे सगळे हे आर्थिक जे अनुदान मदत मिळणार आहे ते मार्चपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या अकाउंटमध्ये हे जमा होणार आहेत मित्रांनो. तर असा महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तुम्हाला अजून याच्यामध्ये काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकता.
आणि आतापर्यंत जे काही नवीन या चॅनलवरती आलेले असेल तर त्यांनी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण GRsबद्दल किंवा अपडेट्सबद्दल तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.